नमस्कार मित्रांनो, मी नितीन जयकांत जाधव आपल्या सर्व श्रोत्यांचे माझ्या शब्द रंजन या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. जय भीम श्रोते हो, डॉक्टर आंबेडकर म्हणजे ज्ञानसूर्य, प्रज्ञासूर्य, भारतरत्न. त्यांच्या महान प्रतिभेला असे एक ना अनेक पेहलू आहेत. भारतीय जातीयतेच्या रगाड्याखाली चिरडून निघालेल्या भारतीय दलित वर्गासाठी बाबासाहेब म्हणजे क्रांतिसूर्य होते, होते, आहेत आणि सदैव राहतील. अशा बाबासाहेबांवर नितांत प्रेम करणाऱ्या आणि त्यांच्या शब्दाशब्दाला आपल्या जीवनाचे ब्रीदवाक्य बनवून आपल्या जीवनाला संघर्षाने, शिक्षणाने आणि मेहनतीने अंधकारापासून ज्ञानाच्या समृद्धीच्या सूर्योदयाकडे नेणाऱ्या एका भीमसैनिकाची ही कथा आहे. त्याच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरील प्रेमाची ही कथा आहे. अशा महान क्रांतीसूर्य, ज्ञानसूर्य, प्रज्ञासूर्य, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी प्रणाम. तर आपल्या समक्ष जी कथा सादर करणार आहे तिचे नाव आहे 10 रुपयांची नोट. कथा आहे 10 रुपयाची नोट. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर आंबेडकर हे आमचे मूळ प्रेरणास्थान. त्यांनी आम्हाला मानवतेचा हक्क दिला, जगण्याचे चैतन्य आणि स्वतःच्या मूलभूत हक्कांसाठी लढण्याचे सामर्थ्य प्रदान केले. मला बाबासाहेब शिकवले माझ्या अडाणी आजीने. तिचा स्वतःचा शैक्षणिक पाया परिस्थितीमुळे कमकुवत राहिला, पण आम्ही शिकून मोठे व्हावे अशी तिची खूप इच्छा होती. बाबासाहेबांबद्दल तिचे ते जीवापाड प्रेम तिने माझ्यात रुजवलं, फुलवलंसुद्धा. मला नेहमी या गोष्टीचा अभिमानही वाटला आहे आणि आश्चर्यही की आपली नवीन पिढी बाबासाहेबांबद्दल वाचते आणि ते उमगतात, पण या पूर्वीच्या जनतेने स्वतः असाक्षर असूनही बाबासाहेब जाणून आत्मसात केले ते फक्त बाबासाहेबांवरच्या अतीव प्रेमामुळे आणि विश्वासामुळे. आणि म्हणून मी एका नवीन संकल्पनेच्या मागे लागलो, ती म्हणजे बाबासाहेब व त्यांचे अमूल्य विचार आपल्याला अनेक पुस्तकातून कळतातच, पण मुळात महाविद्वान, जागतिक भूमिकेतले अर्थतज्ञ आणि भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून भारताला लोकशाहीचा उपहार अर्पण करून भारतीय संविधानाला जगातील सर्वोत्तम संविधान बनवणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुळात स्वभाव कसा असावा?
यानुसार एक कल्पना माझ्या मनात आली, ती अशी की आपण बाबासाहेबांबद्दल किंवा त्यांचा सहवास ज्या सामान्य जनांना लाभला आणि त्यांच्याबद्दल घडलेल्या बाबासाहेबांच्या भेटीबद्दलच्या अनुभवांची नोंद घेऊन सूची तयार करणे. आणि मी लागलीच कामाला लागलो. त्या दरम्यान मला अनेक सच्च्या भीमसैनिकांचे अनुभव नोंदविता आले आणि परिस्पर्शाने लोखंडाचे सोने कसे होते याची जिवंत मूर्तिमंत उदाहरणे सुद्धा पाहता आली. प्रत्येकाचा अनुभव जरी वेगळा असला तरी प्रत्येकाच्या डोळ्यात बाबासाहेबांसाठी तेच प्रेम, तीच कृतज्ञता आणि तेच बाबासाहेबांच्या सोडून जाण्याचे अथांग दुःख. त्यांना जाऊन तब्बल 60 वर्षे लोटली तरीही ती जखम तितकीच ताजी आणि प्रत्येकाला भावना विवश करणारी. तर असाच एक अनुभव आपल्यासमोर मांडतो आहे. या अशाच उपक्रमादरम्यान माझी भेट विशाल कांबळेंची झाली. ते मुंबईत एका उच्चभ्रू ठिकाणी राहायला असून सॉफ्टवेअर इंजिनियर होते. आमची भेट मुळात मॉर्निंग वॉक करताना झाली. त्यांचं वय जेमतेम 30 असावं. बोलता बोलता आम्हाला आमच्यातलं सामाजिक साम्य कळलं. मी माझ्या उपक्रमाबद्दल त्यांना कळवताच त्यांनी मला त्यांच्या आजोबांना भेटण्याचा सल्ला दिला. त्यांच्या म्हणण्यानुसार विशालचे आजोबा बाबासाहेबांना भेटले होते. बाबासाहेबांनी स्वतः दिलेली आठवण त्यांच्याकडे असल्याचे कळले. मी तर आनंदाने उडीच मारली आणि संध्याकाळी त्यांना त्यांच्या आजोबांना घरी येऊन भेटू देण्याची रिक्वेस्ट केली. विशाल कांबळे आनंदाने तयार झाले. मी संध्याकाळी विशाल कांबळेंच्या घरी गेलो. त्यांनी आनंदाने माझं स्वागत केलं. प्रशस्त 3 BHK आणि सुंदर इंटिरियर, फर्निचरही अगदी व्यवस्थित, कोणत्याही प्रकारची अडचण नाही. या सगळ्यामध्ये मला भावलेलं हॉलमधलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भव्य ओरिजिनल छायाचित्र फारच रुबाबदार आणि विलोभनीय दिसत होतं. त्यातही सुंदर आध्यात्मिक भाव जागे करणारी हॉलच्या पूर्वेकडे ठेवलेली तथागत भगवान गौतम बुद्धाची 2 फुटी पितळेची पद्मासन बैठकीतली मूर्ती, तिच्या उजव्या दिशेला मंद प्रकाशात तेवणारी मेणबत्ती, मंद सुगंधित उदबत्त्या यांनी संपूर्ण वातावरण फारच निर्मळ झालं होतं. मी प्रथम तथागताला पंचांग प्रणाम केला. विशालने मला हॉलमध्ये बसवले आणि आजोबा येत असल्याचे सांगितले. मी निवांत होताच विशालचे आजोबा त्याच्या वडिलांबरोबर आले. आमची रीतसर ओळख झाल्यावर मी विशालच्या आजोबांना माझ्या उपक्रमाबद्दल सांगितले.
त्यांच्या सुरकुत्या पडलेल्या चेहऱ्यावर आनंदाच्या छटा उमटल्या. मी सुद्धा हसून त्यांना त्यांचा अनुभव सांगण्याची विनंती केली. त्यांनी एक वार कृतज्ञतेने हॉलमधल्या बाबासाहेबांच्या त्या भव्य प्रतिमेकडे पाहिले. आज तुम्हाला हे सगळं वैभव दिसतंय, हे सगळं त्या बाबासाहेबांमुळे. त्यांनी आम्हाला शिकायला, लढायला आणि जगायला शिकवलं. त्यावेळी खूप गरिबी होती. गावाकडे वाढते अत्याचार, सततचा दुष्काळ, पोटात पुरेसं अन्न नाही, त्यातच बेकारी आणि मोठं कुटुंब म्हणून गाव सोडलं आणि सहकुटुंब मुंबईत गाठली. मी, माझी बायको रखमा, विशालच्या वडिलांकडे इशारा करत, हा आमचा मोठा मुलगा रमेश आणि त्याच्यापेक्षा लहान मुलगी सुजाता, असे आम्ही परेलच्या झोपडपट्टीत एका गाववाल्याच्या खोलीत राहायला लागलो. मुलं लहान होती. रखमा घर सांभाळून लोकांच्या घरी धुणी भांडी करायची. मला त्या गाववाल्याच्याच ओळखीनं जवळच्या एका हॉलमध्ये साफसफाईचं काम भेटलं. पोटापाण्याचा प्रश्न तर सुटला होता, पण मनातली एक इच्छा मात्र कायम होती, मुंबईत एकदा तरी बाबासाहेबांना पाहता येईल. कारण गावीसुद्धा त्यांचा मूकनायक आम्ही रोज ऐकायचो. म्हणजे आम्ही अशिक्षित, पण माझा पुतण्या गणपत एकटाच पूर्ण वस्तीत शिकलेला. तो बाबासाहेबांचा मूकनायक शहरातून आणायचा आणि रात्री बत्तीच्या प्रकाशात तो वाडीच्या मधल्या पारावर पेपर वाचायचा आणि आम्हा सगळ्यांना बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पटवून सांगायचा. तोच आमच्या आयुष्यातला खरा सूर्योदय होता. बाबासाहेब म्हणजे आमच्यासाठी साक्षात देव. आम्हाला त्यांचे शब्द म्हणजे काळ्या दगडावरची रेष होती. लोकांसाठी ते नेते असतील, पण आमच्यासाठी महामानव होते. ते म्हणाले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि दुसऱ्या दिवशी रमेशला गावच्या बालवाडीत घातलं. मुलगी लहान होती. इथून आमच्या आयुष्याला वळण लागायला सुरुवात झाली, कारण माझा मुलगा रमेश माझ्या घरातला पहिला शाळकरी विद्यार्थी होता. मुंबईत येण्यामागचं माझं खरं स्वप्न होतं बाबासाहेबांना एकदा तरी पाहण्याचं. तर अशी माझी नोकरी सुरू झाली. मुंबईसारख्या मोठ्या शहरात त्या छोट्याशा झोपडीत आमचा संसार फुलायला लागला. मुलांनाही शाळेत घातलं आणि रकमाचंही काम चांगलंच जमू लागलं होतं. आमच्या त्या झोपडपट्टीत मनोहर वाघ म्हणून होते. ते नेहमीच पुस्तकं वाचायचे आणि बाबासाहेबांच्या चळवळींबद्दल सांगायचे. त्यांना बोलताना ऐकताना बरं वाटायचं. पुस्तक वाचण्याचा मोह व्हायचा, पण निरक्षरता आड यायची. एकदा मनोहरदादा मला म्हणाले, अरे फक्त पुस्तकं बघत काय बसतोस, वाचत जा. मी म्हटलं, दादा मला लिहिता वाचता येत नाही.
ते हसत म्हणाले, त्यात काय, मग शिक. मी आश्चर्याने म्हणालो, आता या वयात मी कुठल्या शाळेत जाणार आणि मला शिकवणार कोण? त्यावर ते मोठ्याने हसले, म्हणाले, <laughs> त्यात काय, तुझी जर शिकण्याची इच्छा असेल तर मी शिकवीन तुला लिहायला आणि वाचायला. मला खूप आनंद झाला. मी उत्साहात त्यांच्या पुस्तकांच्या कपाटाकडे बोट दाखवत म्हटलं, खरंच मग मलाही ही सगळी पुस्तकं वाचता येतील ना? दादांनी आनंदाने मान डोलावली आणि माझा अभ्यास सुरू झाला. मला त्यावेळी हे कळून चुकलं की का बाबासाहेब म्हणायचे, शहराकडे चला. माझ्या विकासाला सुरुवात झाली. मनोहर दादांच्या घरी संध्याकाळी माझी शाळा भरायची आणि अभ्यास चालायचा. तिथेच मला महात्मा फुले कळले, संत कबीर कळले, तथागत गौतम बुद्ध कळले. त्यातही इतकी वर्ष कानाने ऐकलेले बाबासाहेब वाचनाच्या जादूने मनात आभाळाएवढे मोठे झाले. त्यांना एकदा तरी भेटण्याची ओढ तितकीच प्रखर झाली. एकदा मी हॉलवरच्या कचेरीत सफाई करत असताना एक गृहस्थ तिथे आले. मालकाबरोबर बोलणं चालू होतं. मी जरा लांबच होतो. खूप चर्चा झाली. मालकांनी नकारार्थी मान हलवली. शेवटी ते गृहस्थ निराश होऊन निघून गेले. त्यानंतर मालकांनी मला बोलावलं आणि जवळच्या टेबलावर फडका मारायला सांगितलं. आमचा मालक पारसी बाबा होता, पण मनाने चांगला माणूस होता. मालक मला म्हणाले, अरे सोपान, तुला ते माहिती आहे काय, आता ते माणूस गेला, ते माणूस कोण आहे? मी मानेनेच नाही म्हटलं. त्यांनी सहज सांगितलं, अरे ते तुझ्या आंबेडकरचा कलिग होता. आंबेडकरला इथे मीटिंग घ्यायचं आहे, त्याच्यासाठी ते आला होता. मग मी काय खुश. मी पटकन विचारलं, कधी आहे मीटिंग? त्यांनी सांगितलं नाही. मी त्याला नाही बोलला. मी कुतूहलाने विचारलं, का? अरे तो पाणीवाला रामदास आहे ना, तो नाही बोलते पाणी द्यायला. ते बोलते हे लोकला पाणी देईल तर त्याचा धर्मभ्रष्ट होईल. मी जागा देईल पण पाणी कोण देईल, म्हणून मी नाही बोलला. मला खूप वाईट वाटलं. मग मी विचार न करता तडक विनंती केली मालकांना, मालक मी करतो पाण्याची व्यवस्था, पण बाबासाहेबांना नाही म्हणू नका. मालक हादरलेच. अरे सोपान, तू काय येडा झाला आहे? अरे तुला चांगला माहीत आहे, तुला इथे कुणी बी जवळपास कोण पण पाणी देणार नाही. साला थोडा बी नाही, हजारवर माणूस लोक येणार ते बोलतात. एवढ्या समध्या लोकांना पाणीचा बंदोबस्त साला तू एकटा करणार कसा? तरी मी त्यांना विश्वासाने सांगितले, मालक काय मेहनत करायची ते मी बघतो, पण बाबासाहेबांची सभा व्हायलाच पाहिजे. आणि हां, त्यांच्याकडून मी देत असलेल्या पाण्याचे पैसे नका घेऊ हां.
मी हात जोडून मालकांना विनंती केली, मालक एवढे उपकार करा की माझ्यावर. मालक अवाक होऊन माझ्याकडे पाहत होते. ठीक आहे, ते समजा तू बघ, पण ए सोपान, आता बाबा तू बोलते तर मी त्या लोकला सांगते आपल्या हॉलमध्ये मीटिंग घ्यायला, पण समधी जिम्मेदारी तुझी, त्यांचा ते प्यायच्या पाण्याचा नीट बघ, काय समजला? चल समजा तुझ्या मनासारखा होऊ दे, पण ते लोकचं मीटिंग 15 दिवसांनी आहे, तू लक्षामध्ये ठेव हां. माझा आनंद गगनात मावेनासा झाला. पाण्याचे कष्ट पडण्यापेक्षा बाबासाहेबांच्या होणाऱ्या दर्शनाचाच आनंद भरपूर होता. मी घरी येऊन रखमाला ही आनंदाची गोष्ट सांगताच तिनेही मला मदत करण्याची तयारी दाखवली. बघता बघता सभेचा दिवस उजाडला. मी आणि रखमा सकाळी 4 वाजल्यापासून नाक्यावरील आम्ही स्वतः पाणी भरत असलेल्या विहिरीवरून हळूहळू पाणी भरण्यास सुरुवात केली. हॉल आमच्या वस्तीपासून चांगला 15 मिनिटाच्या अंतरावर होता. 2 हंडे आणि कळशा घेऊन एवढ्या लोकांसाठी पाणी भरायचे होते. आम्हा दोघांना पाणी भरता भरता सकाळचे 8 वाजले. पण काम पूर्ण झाल्याच्या आनंदासमोर कष्टाचा थकवा कधीच निघून गेला होता. घरी गेलो तर मुलं शांत झोपली होती. लक्ष ठेवण्यासाठी शेजारच्या गोदामावशींना सांगितल्याप्रमाणे त्या मुलांजवळ बसून होत्या. रखमाने पटापट चहा केला आणि गोदामावशी सकट आम्ही तिघांनी घेतला. वा, तो कोरा अद्रक घातलेला चहा घेतला आणि सारा थकवा निघून गेला. सकाळी 10 वाजताची सभा होती. मी रखमा आणि मुलांना बरोबर घेऊन हॉलवर गेलो. कार्यकर्त्यांनी आधीच बाकीची सगळी तयारी करून ठेवली होती. आमचे मालक माझीच वाट बघत होते. मी जाताच, अरे सोपान, ये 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 ये, साला सगळ्या फॅमिलीवर आला काय? वा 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 वा, बरा झाला. हे बघ सोपान, मी वर ऑफिसमध्ये बसला आहे, तू या समध्यांना काय पाहिजे ते बघ, अशी माझ्यावर जबाबदारी टाकून आणि कार्यकर्त्यांना माझी ओळख करून देऊन मालक ऑफिसात जाऊन बसले. लोकांची गर्दी वाढली. स्टेजवर बहिष्कृत हितकारणी सभेचा बॅनर लागला होता. लोक जास्त असली तरी शिस्तीत जमिनीवर अंथरलेल्या सतरंजीवर बसून बाबासाहेबांच्या येण्याची वाट पाहत होती. हॉल तर लोकांनी भरून गेला होता. मनोहरदादा पण सभेला आले होते. मला भेटले. उत्तम व्यवस्था केली आहे असं म्हणत मला शाबासकी दिली. मी आणि रखमा लोकांना प्यायला पाणी वाटत होतो. इतक्यात बाबासाहेब आले. एकाच घोषणेने सारा हॉल दुमदुमून गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
बाबासाहेब स्टेजजवळच्या मधल्या खुर्चीपुढे उभे राहिले आणि सगळ्यांना सौम्य हसत हाताने बसण्याचा इशारा करत शांत बसण्यास सांगितले. सगळे शांतपणे खाली बसले. बाबासाहेबांबरोबरच त्यांच्या कार्यकर्त्यांनी स्टेजवर आपल्या जागेवर बसून घेतले. मग सभा सुरू झाली. कार्यकर्त्यांनी सभेला सुरुवात केली. चळवळीची धोरणं, चालवण्यात आलेले उपक्रम आणि अतीव संघर्षाबरोबर आपल्या संघटना आणि शिक्षण यावर जोर असावा या मुद्द्यावर विचारमंथन सुरू होतं. इतर कार्यकर्त्यांच्या भाषणानंतर बाबासाहेबांना शाब्दिक मार्गदर्शनासाठी विनंती करण्यात आली आणि बाबासाहेब बोलण्यासाठी उभे राहिले. टाळ्यांच्या प्रचंड कडकडाटात बाबासाहेबांच्या नामाच्या घोषणेने सारा आसमंत दुमदुमून गेला. बाबासाहेबांनी मातृत्वपूर्ण प्रेमाने सगळ्यांकडे पाहत सौम्य हसत हाताने इशारा करून सगळ्यांना शांत करत बोलायला सुरुवात केली. बाबासाहेब बोलत होते आणि लोक मंत्रमुग्ध होऊन ऐकत होते. हॉल माणसांनी खचाखच भरला असतानाही कमालीची शांतता पसरली होती. साऱ्या हॉलमध्ये फक्त बाबासाहेबांचाच आवाज दुमदुमत होता. त्या दिवसानंतर आजतागायत मी कोणत्याच नेत्याला इतक्या जाणीवेने बोलताना आणि जनसमुदायाला मंत्रमुग्ध होऊन ऐकताना पाहिले नाही. बाबासाहेबांना मी प्रथमच बोलताना पाहत होतो. त्यांच्या प्रत्येक शब्दाने वेदना, संघर्ष आणि लढण्याची भावना उफाळून येत होती. शब्दाशब्दागणिक अंगात रोमांच संचारत होतं. बाबासाहेब न थांबता तासभर बोलले. शब्दांची आक्रमकता, आवेग तितकाच प्रभावशाली आणि श्रोते तर जणू त्यांच्या शब्दन शब्द मनात साठवून घेत असल्यासारखे शांत, जणू त्यांच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या जादूगाराने संमोहन केले असावे. झंझावातात सुरू असलेली सभा तितक्याच संघर्षमय वातावरणात पूर्ण झाली. मी आणि रखमा आवराआवर करण्यात गुंग झालो. लोक कधीच परतीच्या वाटेला लागली होती. मनोहर दादांबरोबर मुलांना घरी पाठवून आम्ही कामाला लागलो. एवढ्यात एक माणूस धावत आमच्याकडे आला. सोपान कांबळे तुम्हीच का? मी म्हटलं, मीच आहे. आणि ही माझी कारभारीण रखमा. का काय झालं? लवकर चला, तुम्हाला तुमच्या मालकाने लवकर बोलवलं आहे. मी विचारत, पण मी म्हणालो, झालं काय? ते तिथे गेल्यावर कळेलच. मला काहीच कळत नव्हतं. नक्की झालं काय? मी आणि रखमा धावतच मालकांच्या कचेरीवर पोचलो. तिथे पाहतो तर माणसांची ही गर्दी. मी वाट काढत पुढे गेलो. मालक हसत समोर बसलेल्या माणसाशी बोलत होते. मला पाहताच उठले. अरे सोपान, ये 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 डिकरा, ये ये ये.
त्या समोर बसलेल्या माणसाला म्हणाले, "Doctor, he is this guy, Sopan, Sopan Kamble." मी अजूनही प्रश्नातच होतो आणि त्या मालकांच्या इंग्रजीने तर मला अजून चक्रावून टाकले. पुढच्या क्षणी तर मी थक्कच झालो. मालकांसमोर बसलेले ते गृहस्थ माझ्याकडे वळले आणि उभे राहिले. ते दुसरे तिसरे कोणी नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यांना इतकं जवळून पाहताना आनंदाने हसावं की रडावं तेच सुचत नव्हतं. पण बाबासाहेब मात्र सौम्य सुंदर हसत होते. मालकांनी मध्यस्थी करत असताना म्हटलं, "अरे सोपान, डॉक्टर पाण्याचे पैसे मला देते. मी त्यांना बोलला, पाणीचा बंदोबस्त आमच्या सोपाननी केला. त्यांनी पाणीचा पैसा नाही घ्यायचा बोलला, हे मी बोलले, पण ते तुला भेटायचं बोलले, तेव्हा तुला बोलावला." बाबासाहेब माझ्याकडे दोन पावलं पुढे आले. त्यांनी माझ्या खांद्यावर प्रेमाने आणि कृतज्ञतेने हात ठेवला. "सोपान, धन्यवाद. तुमच्यामुळे आज सभेला जमलेल्या लोकांची तहान भागली. माझ्या सहकार्याने मला सांगितलं कशी पाण्याअभावी सभेला जागा या तुमच्या मालकांनी नाकारली आणि कशी तुम्ही घेतलेल्या जबाबदारीमुळे, तुम्ही घेतलेल्या कष्टामुळे, तुम्ही घेतलेल्या मेहनतीमुळे आमच्या सभेच्या वाटेतली अडचण दूर होऊन आमची सभा यशस्वी झाली. इतकं करून तुम्ही कष्टाचा मोबदला नाकारताय, असं करू नका." मी बाबासाहेबांच्या स्पर्शाने इतका भारावलो की शब्दच गोठून गेले. तरी कापऱ्या स्वरात हात जोडून बोलण्याचा प्रयत्न केला, "बाबासाहेब, तुम्ही आमच्या समाजासाठी एवढं मोठं काम करताय, त्यात हा आमचा थोडासा हातभार. आणि बाबासाहेब, आपल्या माणसांना पाणी पाजल्याचे जर मी पैसे घेतले तर मला पाप लागेल. तुम्ही प्रेमानं माझ्या खांद्यावर हात ठेवलात, मी भरून पावलो. मला काही नको." बाबासाहेबांनी मला समजावत म्हटलं, "सोपान, आपल्या माणसाला या देशात समतेचे आणि स्वातंत्र्याचे हक्क मिळावेत म्हणून आपला संघर्ष सुरू आहे. तुमचा मोबदला तुमचा हक्क आहे आणि तो मिळवून देणं माझं कर्तव्य आहे, म्हणून नाही म्हणू नका." आणि बाबासाहेबांनी सफेद एन्व्हलप मला देण्यासाठी पुढे केलं. पण बाबासाहेबांकडून पैसे घेण्यात माझं मन धजावत नव्हतं. पण त्यांना नाकारणं म्हणजे मी वेगळ्याच अडचणीत सापडलो. मग ते एन्व्हलप मी घेतलं. पैसे होते त्यातली एक 10 रुपयाची नोट काढली. एन्व्हलप बाबासाहेबांना परत करत, "बस बाबासाहेब, मला ही एक नोट खूप झाली. फक्त मला या नोटीवर तुमची स्वाक्षरी द्या."
माझ्यासाठी ही नोट अमूल्य होईल. बाबासाहेब मला कुतूहलाने म्हणाले, असं का? मी आनंदाने म्हणालो, बाबासाहेब, ही नोट तुमची आठवण म्हणून सदैव माझ्याकडे राहील. बाबासाहेब हसले. त्यांनी ती नोट घेतली आणि सुटातला फाउंटन पेनाने नोटेवर सही केली. नोट मला पुढे करत म्हणाले, सोपान, हा तुझा आग्रह आहे म्हणून ठीक आहे, पण जर खरंच माझी आठवण राखून ठेवायची असेल तर आपल्या मुलांना चांगलं शिकवा, त्यांना उच्च शिक्षण द्या. उद्या जेव्हा ती मोठी होऊन प्रगतीपथाला लागतील, तुमचं आणि समाजाचं नाव मोठं करतील, तेव्हा खरी माझी आठवण सार्थकी लागेल. असं म्हणून बाबासाहेब परतीच्या वाटेकडे वळले. मी बाबासाहेबांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे ते नाहीसे होईपर्यंत पाहत होतो. विशालच्या आजोबांनी डोळ्यातलं पाणी पुसलं. पुढे म्हणाले, त्यानंतर खूप कष्ट केले. बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे मुलांना खूप शिकवलं. हा मोठा मुलगा रमेश मोठा सरकारी अधिकारी झाला. मुलगी अमेरिकेत एका मोठ्या कंपनीत मॅनेजर आहे. यांनी शिकून कष्ट केले आणि आम्ही त्या झोपडपट्टीतून या मोठ्या घरात आलो. आता सुखाचे दिवस आले, पण हे सुखाचे दिवस ज्या महासूर्यामुळे आमच्या जीवनात आले ते म्हणजे आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि बाबासाहेबांच्या प्रतिमेला त्यांनी नमस्कार केला. मी विशालच्या आजोबांना विचारलं, मग बाबा ती नोट कुठे आहे, बाबासाहेबांची सही असलेली? आजोबा विशालला म्हणाले, अरे विशाल, जा ती फ्रेम घेऊन ये. विशालने लगेच एक गोल्डन फ्रेम आणली. त्यात वर बाबासाहेबांचा ओरिजिनल फोटो आणि खाली बाबासाहेबांची हस्ताक्षर केलेली नोट. मी ती फ्रेम हातात घेतली. फारच सुंदर दिसत होती ती. आणि पुन्हा विशालच्या आजोबांना परत केली. त्यांनी प्रेमाने त्या फ्रेमवर हात फिरवला. मी विशालच्या आजोबांकडे पाहत होतो. हलकेच त्यांच्या डोळ्यातल्या अश्रूंचा थेंब हलकेच त्या फ्रेमवरच्या काचेवर पडला. बाबासाहेबांवरचं अतीव प्रेम आणि विश्वास, आदर त्या अश्रूंमधून फुलून आला होता. धन्यवाद. तर मित्रांनो, मी आताच आपल्यासमोर 10 रुपयाची नोट ही एका भिमसैनिकाची गौरवगाथा आपल्याला ऐकवली. आपल्याला ही कथा कशी वाटली ते मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. कथा जर आवडली असेल तर कथेला लाईक करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपली रजा घेतो. जय शिवराय, जय भीम.